पाऊस म्हटलं की संवेदना देईल आणि संवेदना जेव्हा देईल तेव्हा प्रेम प्रगट होईल. अशीच माझी कविता, शीर्षक आहे प्रेम आणि पाऊस. जेव्हा पावसाच्या संवेदना मिळतील तेव्हा प्रेमाचा उलगडा वेगवेगळ्या प्रकारे कसा होतो तो माझ्या रचनेतून कळेलच. असो, प्रेम आणि पाऊस. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. पाऊस पडायला लागला, पाऊस पडायला लागला की प्रेमालाही पाझर फुटत असतं, प्रेमालाही पाझर फुटत असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं.
वा वा, क्या बात.
प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. हातात छत्री असतानाही, हातात छत्री असतानाही पावसात चिंब भिजण्याची मजाच काही और असतं.
वा वा वा.
हातात छत्री असतानाही पावसात चिंब भिजण्याची मजाच काही और असतं. केसात थेंबांचं चांदण, केसात थेंबांचं चांदण आणि अंगावर शहाऱ्यांचं गोंदण, सारं काही प्रेमाला जागवीत असतं, सारं काही प्रेमाला जागवीत असतं.
वा.
प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं.
सुंदर.
हिरव्यागार निसर्गाच्या, हिरव्यागार निसर्गाच्या गालिच्यावर कोसळताना, हिरव्यागार निसर्गाच्या गालिच्यावर कोसळताना पाऊस पाना फुलांना छळीत असतो. हिरव्यागार निसर्गाच्या गालिच्यावर कोसळताना पाऊस पाना फुलांना छळीत असतो. आणि कॉलेजच्या आवारात, आणि कॉलेजच्या आवारात कित्येकांचं प्रेम अंकुरावानी फुलत असतं, अंकुरावानी फुलत असतं.
वा वा.
प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. तर खिडकीतला पाऊस तर, खिडकीतला पाऊस तर वीज कडाडतानाच हृदयाला स्पर्शत असतं. खिडकीतला पाऊस तर वीज कडाडतानाच हृदयाला स्पर्शत असतं. अन गारव्याच्या हुरहुरीनं, अन गारव्याच्या हुरहुरीनं गोधडी पांघरून प्रेम मनात झुलत असतं, मनात झुलत असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं.
श्रावणाची झड तर, रसिकांनो, श्रावणाची झड तर प्रेमावर रामबाण औषध असतं.
वा वा.
श्रावणाची झड तर प्रेमावर रामबाण औषध असतं. रिमझिम सरीच्या सुरातील गझल, रिमझिम सरीच्या सुरातील गझल, आठवणच्या विरहात झुरत झुरत, आठवणच्या विरहात झुरत झुरत सखीच्या प्रेमासाठी स्वप्नांना फुलवीत असतं, स्वप्नांना फुलवीत असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं.
वा वा, क्या बात.
आणि सगळ्या तरुणांसाठी शेवटच्या माझ्या काही ओळी. तारुण्याच्या उंबरठ्यावर, तारुण्याच्या उंबरठ्यावर पावसाची ओढ प्रत्येकालाच असतं. तारुण्याच्या उंबरठ्यावर पावसाची ओढ प्रत्येकालाच असतं. आणि कट्ट्या कट्ट्यावर उभं राहून, आणि कट्ट्या कट्ट्यावर उभं राहून तरुणाईला भिजताना पाहत, तरुणाईला भिजताना पाहत प्रेमाचा महाल, प्रेमाचा महाल मन पावसातच बांधत असतो, मन पावसातच बांधत असतं.
वा वा वा. वा.
प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं.
वा वा, सुंदर.
प्रेम आणि पावसाचं वेगळंच नातं असतं. प्रेम आणि पावसाचं वेगळंच धन्यवाद सर.
छान, सुंदर.
मी प्राध्यापक Narendra Potdar, Gondia.
Thank you sir, thank you. मी आदरणीय पांडुरंग घोलप.